हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की या छोट्याशा बिया ह्या तुमच्या आरोग्यासाठी किती मोठं वरदान ठरू शकतात? तर येस, आज आपण बोलणार आहोत जवस या सुपरफूडबद्दल. आता तुम्ही म्हणाल की अरे पण एवढं काय खास आहे यामध्ये? तर चला आज मी हेच तुम्हाला समजावून सांगणार आहे. जर तुम्ही दररोज जवसाचं सेवन केलं तर तुमचं हृदय मजबूत राहू शकते, पचनसंस्था सुधारू शकते आणि तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात राहू शकते. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं नेमकं होतं तरी कसं? तर ऐका, जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. हे कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तवाहिन्या मोकळ्या करण्यास मदत करतात. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर जवसामध्ये असणारे फायबर हे तुमच्यासाठी वरदान ठरू शकते. मग वजन कमी करायला याचा उपयोग कसा होतो? तर जवस पोट भरल्याची जाणीव करून देते आणि अनावश्यक जी भूक लागते ती कमी करते. हे मधुमेह असलेल्या लोकांसाठी सुद्धा फायदेशीर आहे, कारण यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तुम्हाला माहीत आहे का, जवस तुमच्या त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. कसं? तर यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स जे तुमच्या त्वचेला तर तजेलदार बनवतातच, त्याचबरोबर तुमच्या त्वचेवर येणाऱ्या ज्या रिंकल्स आहेत त्या येण्यापासून सुद्धा बचाव करतात. केस गळती रोखण्यासाठी आणि केसांना मजबूती देण्यासाठी जवस हे उपयुक्त ठरते. हे सर्व ऐकूनच तुम्हाला आश्चर्य वाटत असेल ना? आता तुम्ही विचार करत असाल हे खायचं तरी कसं? तर एकदम सोपं आहे. तुम्ही याची भाजून पूड करू शकता आणि ती पूड दूध, ताक, स्मूदी किंवा अगदी कोशिंबिरीमध्ये मिसळून सुद्धा खाऊ शकता. काही लोक तर याचा उपयोग लोणच्यामध्ये किंवा चटणीमध्ये सुद्धा करतात. तुम्ही म्हणाल मग याचं प्रमाण किती? तर दररोज तुम्ही 1 ते 2 चमचे जवस जर खाल्ले तर त्याचे उत्तम असे फायदे तुम्हाला मिळतील. पण हा, काही लोकांनी याचं सेवन मर्यादित प्रमाणात केलं पाहिजे. कोणी केलं पाहिजे? तर ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. ज्यांना रक्त पातळ करणारी औषधं चालू आहेत त्यांनी सुद्धा सावधगिरी बाळगली पाहिजे. तर काही वेळा हे जवस अपायकारक सुद्धा ठरू शकतं. जर तुम्ही याचं जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं तर तुम्हाला गॅस, अपचन किंवा ॲलर्जी सुद्धा होऊ शकते. म्हणूनच योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने सेवन केल्यास जवस हा निसर्गदत्त खजिना ठरू शकतो. तर मंडळी, आपल्या पूर्वजांनी ही माहिती आधीच ओळखली होती. आयुर्वेदामध्ये जवसाचे अनेक औषधी उपयोग सांगितलेले आहेत.
काही ठिकाणी तर याचा उपयोग सांधेदुखीवर तेल तयार करण्यासाठी केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर जवसाचे तेल किंवा जवसाच्या बियांची पूड याचं सेवन तुम्हाला उपयोगी ठरू शकते. काही संशोधनामध्ये असं आढळलेलं आहे की जवसामुळे शरीरामधील दाह कमी होतो आणि संधिवात यासारख्या समस्यांवर उपयुक्त ठरतो. म्हणजे हे अगदी नैसर्गिक औषधच आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, वजन कमी करण्यासाठी हे किती प्रभावी आहे? तर संशोधनामध्ये सांगितलं जातं, जवसामध्ये असलेले फायबर यामुळे तुमच्या शरीरातील चयापचयाची क्रिया सुधारते आणि फॅट बर्न होण्याची जी प्रक्रिया आहे ती अगदी वेगवान होते. तुम्ही जर फास्टिंग करत असाल किंवा तुम्ही डाएट करत असाल तर जवस तुमच्या डाएटचा एक महत्त्वाचा भाग असायला पाहिजे. काही लोक उपाशीपोटी जवसाच्या पाण्याचं सेवन करतात, त्यामुळे त्यांचं पचन सुधारतं आणि वजन कमी होण्यास मदत होते. तर मंडळी, आज आपण जवसाच्या असंख्य अशा फायद्याबद्दल सविस्तर अशी चर्चा केली. आता तुमचा निर्णय काय आहे? तुम्ही जवस आहारामध्ये सामील करणार आहेत का? जर तुम्ही आधीच जवस खात असाल तर ते तुम्ही कशा प्रकारे खाता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.